SANGLI जिल्ह्यात पावसाची संततधार, कृष्णा नदीची पाणी पातळी अठरा फुटांवर, अलमट्टीतून सव्वा लाखाने विसर्ग सुरू. अलमट्टी धरणात नव्याण्णव पूर्णांक बत्तीस टी एम सी पाणीसाठा होता आणि यामध्ये एक पूर्णांक नऊ टी एम सीने कपात करून जवळपास सत्त्याण्णव टी एम सी ठेवला आहे. धरणात पाण्याची आवक जास्त असल्यामुळे कर्नाटक पाटबंधारे विभागाने अलमट्टीतून एक लाख पंचवीस हजार क्युसेकने विसर्ग सुरू केला आहे. तर कोयना बावन्न टक्के तर वारणा चांदोली धरण एकाहत्तर टक्के भरले असून धरण क्षेत्रासह जिल्ह्यात संततधार पाऊस कोसळत आहे. कृष्णा नदीची SANGLI आयर्विन पुलाजवळ अठरा फुटांवर पाणीपातळी गेली आहे. कोयना वारणा धरण क्षेत्रात संततधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे धरणातील पाणीसाठा वाढत आहे. SANGLI मिरज शहरासह जिल्ह्यातही संततधार दिवसभर पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीची पाणीपातळी दिवसभरात तीन फुटांनी वाढली आहे. पाऊस जोरात सुरू झाल्यामुळे कृष्णा वारणा नदीकाठच्या नागरिकांच्या मनामध्ये महापुराची भीती निर्माण झाली आहे आणि यामुळे कृष्णा वारणा नदीकाठच्या प्रत्येक नागरिकांचं सध्या अलमट्टी धरणाच्या पाणीसाठ्याकडे लक्ष आहे. कृष्णा खोऱ्यातील पावसाचा विचार करून कर्नाटक पाटबंधारे विभागाने अलमट्टी धरणातील पाणीसाठा एक पूर्णांक नऊ टी एम सी कमी करून शनिवारी सत्त्याण्णव टी एम सी केला आहे. धरणात सध्या एकोणऐंशी टक्के पाणीसाठा आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.